वातावरण वातावरण उत्स्फूर्त आहे मी जरी आज आलो तरी मी दर दिवशी माहिती घेत असतो जिल्ह्यामध्ये जसं मी माझ्या मनोगतात सांगितलं सावंतवाडी वेंगुर्ला मालवण जिथे शिवसेना स्वबळावर उभी आहे तिथे शंभर टक्के आमचा शिवसेनेचा भगवा फडकणार आणि कणकवलीमध्ये जिथे आम्ही पाठिंबा दिलाय शहर विकास आघाडीला तिथेही आमचा विजय होणार ही आता औपचारिकता येणाऱ्या तीन तारखेला तुम्हाला ती कळेल दिसेल आणि लोकांचा पाठिंबा हा आम्हाला आहे लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलाय हे तुम्हाला तीन तारखेला शंभर टक्के दिसल्याशिवाय राहणार नाही ऑपरेशन आहे मी अनेक दिवसांपासून म्हणतोय की सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब जेव्हा जेव्हा जिल्ह्यात येतात तेव्हा एक वेगळं वातावरण करून जातात काल ते आले मालवण मध्ये आणि त्यानंतर मला संशय वाटला की हे असेच सहज आलेले नाहीत नुसतं सभेसाठी आलेलं नाहीत तर त्याच्याबरोबर काहीतरी घेऊन आलेले आहेत आणि त्याचं आतापासून सुरू होणार संध्याकाळपासून संध्याकाळची सभा होती आपण अशा निवडणुका लढवणार आहोत का मी जेव्हा घरात गेलो मला जेव्हा कळलं रोज दोन दोन तीन तीन बॅगा जो मालवण मध्ये अशी सहा सात घरं आहेत जिथे ह्या ठेवल्या जातात आणि तिथे तिथून डिस्ट्रीब्युशन होतं मग त्यांचे कार्यकर्ते तिथून येऊन घेऊन जातात अशा निवडणुका जर आपण अहो लोकसंख्या किती आपण वाटताय किती आणि उद्या हे नगरसेवक निवडून जातील तर काम करतील का तिकडे ते म्हणतील अरे पैसे दिलेत आम्ही तुम्हाला आम्ही कशाला काम करू ते वसुलीच्या कामाला लागतील उद्या जर चुकून हे निवडून गेले तर हे थांबवलं पाहिजे कुठेतरी हे कल्चर नाही आपल्या जिल्ह्याचं हे कधीच नव्हतं हे काही लोक बाहेरून आली आणि हे कल्चर इकडे ह्या जिल्ह्यामध्ये आणलं हे थांबलं पाहिजे हा माझा प्रयोग आहे मी माझ्या त्या आपण जेव्हा लाईव्ह केलं तेव्हाही मी सन्मान्य केनवडेकर हे जुने भाजपचे कार्यकर्ते आहेत ह्यांनाही मी सांगितलं साहेब हे पद्धत बरोबर नाही बंड्या सावंत जुना कार्यकर्ता भाजपचा सा, मी सांगितलं बरोबर नाही पण हे कधीतरी थांबणार आहे का नाही अशा निवडणुका घेऊन फायदाच काय एका पंधरा हजाराच्या अंदर असलेली जे काही लोकसंख्या आहे मतदार आहेत तुम्ही काही चालवलंय आणि आम्ही ते सहन करावं हेच मी मागच्या काही दिवसांपासून सांगतोय ना कि ते येतात गडबड करतात आणि त्यांना दुसरं काय नाही जिरवा जिरवी विकासाचा अजेंडा कुठे आहे ते आले असते काल मालवणला सभा झाली कणकवलीला आपल्या मला वाटतं सावंतवाडीला सभा झाली विकासाचं ब्लू प्रिंट दाखवलं असतं विजन डॉक्युमेंट दाखवलं असतं जे आम्ही दाखवतोय उद्या तर एक समाधान वाटलं असतं की बघा आम्ही हे प्लॅन शहरामध्ये ठेवतोय हे आमचं विजन आहे शहरासाठी त्याच्यातलं काय नाही तुम्ही येणार आणि ते धुमागोळ घालून जाणार गडूर करणार सगळं वातावरण हे काय मला पचणार नव्हतं आणि म्हणून मी निर्णय अधिकाऱ्यांनाही सांगितलंय निवडणुकीच्या आणि सन्मान्य तिकडचे पीआय जगताप साहेब यांनाही सांगितलेलं आहे हे आम्ही चोवीस तास आता तुम्हालाही विजिलन्स करावं लागेल स्पेशल स्क्वॉड तुम्हाला प्रत्येक जिथे जिथे निवडणूक आहे तिथे स्पेशल स्क्वॉड नेमावा लागेल आणि जसे तुमचे विजिलन्सला आहे तसे आता आमचे कार्यकर्ते शिवसैनिक विजिलन्सला आहे पकडलं तर जागच्या जागी बंदोबस्त करू सोडणार नाही आमची लोक आहेत मी तुम्हाला तेच सांगितलं चोवीस तास आता विजिलन्स राहणार सावंतवाडी असेल जिथे जिथे निवडणूक आहेत वेंगुर्ला असेल सगळीकडे जिथे जिथे निवडणूक आहेत ही निवडणुकीची पद्धत थांबली पाहिजे लोक विकास नगरसेवक एकदा तिकडे गेले आणि त्यांच्या डोक्यामध्ये राहिले अरे ह्या घरात मी पैसे दिलेत मग कसला रस्ता मागतोय ते रस्ते कधीच बनणार नाही त्याच्या भ्रष्टाचारच होणार रस्त्यामधून मला काहीतरी मिळावं ह्याच्यातूनच घर चालणार कसला विकास आपण मागणार म मा आपण काय दाखवतोय हा प्रकार थांबला पाहिजे जिल्ह्यामध्ये म्हणून हे मी केलेलं आहे हे जर थांबलं नाही तर आम्हाला अजून करावं लागेल साहेब भारतीय जनता आले की ते आमच्या सोबत आहे तशी दिशाफूल केली जाते तिकडे सुद्धा दादाच्या नावाने दिशाभूल केली जाते या घटनेकडे तुम्ही आम्ही युती करायला जसं मी माझ्या मनोगदात सांगितलं सन्मान्य केसरकर साहेब एकवीसव्या तारखे म्हणजे एकवीस तारखेपर्यंत ते आग्रही होते कोण माणूस सांगतो एकवीसव्या तारखे एकवीस तारखेला शेवटचा दिवस होतो फॉर्म मागे घ्यायचा त्यांनी काय सांगितलं की आज पण जर ते युती करतील तर मी माझा फॉर्म मागे घेईल मी माझ्या उमेदवारांना सांगून ठेवलं कोण एवढा मनाचा मोठेपणा दाखवत था। आणि नंतर गरज जेव्हा नव्हती तेव्हा आमच्या सोबत नाही आणि आता मतं मिळवायला तुम्हाला जर यांची गरज लागत असेल ज्येष्ठांची गरज जसं केसरकर साहेब असतील राणे साहेब आहेत लोक सगळं बघून आहेत ते बरोबर मतदान करतील इकडे सावंत सावंतवाडीला सन्मान्य केसरकर साहेबांचा मान राखला जाईल तिकडे आम्हाला माहितीये लोक काय करणार आहेत ते आम्ही लोकांचा आशीर्वाद मागतोय आम्हाला एक चांगलं शहर डेव्हलप शहर उद्याच्या एकवीसव्या शतकातलं शहर आम्हाला लोकांना देण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय पण हे जर प्रकार होत राहतील लोकांची दिशाभूल करतील काही लोक फसतील तर शहर तिथल्या तिथेच अडकून बसेल ते अडकून आहे म्हणून आमचा सांगायचा प्रयोग हो सा आहे आकडा कालचा होता लेक्षा आता अपडेट झालाय भाजपचे जिल्हाध्यक्ष म्हणतात की तुमचं आजचं वागणे बदनामीचा खेळ आहे भाजपच्या कार्यकर्त्यांचा विधान आता मी हा निर्णय सन्मान्य अधिकारी जे निवडणूक अधिकारी आहेत त्यांच्याकडे दिलेला आहे मी एक मिनिटही तिकडे थांबलो नाही मी जेव्हा हँड ओव्हर केलं सन्मान्य जगताप तिकडे जे पीआय होते मी त्यांच्याकडे हँड ओव्हर केला आता तपास तुम्ही करायचा आहे निलेश राणे तपास करणार नाहीये निलेश राणे चुकीचा आहे काय बरोबर आहे हे ते निवडणूक अधिकारी आणि उद्याची एफ आय आर पोलीस स्टेशन मधली ते ठरवणार आहेत निलेश राणे कलम लावत नाही एफ आय आर मध्ये निवडणुकीचे अधिकार माझ्याकडे नाहीत त्यांनी ठरवू दे कोण चुकीचा आणि कोण बरोबर आहे सर उदय सामंत कणधोलीत असं वक्तव्य केलं होतं की निवडून आल्यानंतर पालकमंत्र्यांकडे निधी मागायला जाऊ चाल सन्माननीय पण हे बघा सगळीकडे आम्ही तुम्हाला मनोगतामध्ये पण तेच म्हणतोय आम्ही एकच कुटुंब आहोत भाजप आम्ही वेगळं समजत नाही एकाच दुसरा माणूस चुकला म्हणजे अख्खी भाजप चुकत नाही चुकलेली नाही लक्षात घ्या मी परत दुरुस्त करून सांगतो तुम्हाला आमचा भाजपवर सन्मान्य फडणवीस साहेबांवर सन्मान्य राणे साहेबांवर पूर्ण विश्वास आहे आमचं प्रेम आहे त्यांच्यावर आम्ही अजिबात त्यांच्यावर आरोप करत नाही होत भारतीय जनता पक्षावर आरोप करत नाही होत काही ठराविक असे लोक आहेत त्यांच्यामुळे वातावरण खराब होत आहे ते बाहेरची लोक आहेत त्यांना आताच आवर घातला पाहिजे हे आमचं म्हणणं आहे दीपक केसरकर यांची सभेत भरी नाही सध्या बघितलं तर वाटली पाहिजे एवढे ज्येष्ठ सन्मान्य केसरकर साहेब आजही मैदानात आहेत उतरतायत लोकांच्या घरी जात आहेत प्रचार करतायत अजून माणसांनी काय करायचं असतं कोणासाठी त्यांचं वय काय किमान त्यांच्या वयाचा सन्मान करून अरे बोलायचं असेल तर घरात बोला समाजात बोललात तर लोक माफ करणार नाही देव माफ करणार नाही अरे ज्यांचे आशीर्वाद घ्यायचे त्यांच्यावर तुम्ही टीका करता उलट आशीर्वाद घेऊन लोकांच्या मनामध्ये तुमची उंची अजून वाढली असते पण तेवढं मोठं मन तुमचं नाही हे आम्हाला माहिती आहे